फिनिक्स स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र नांदेड येथे शासकीय सेवेत यशस्वी झालेल्या स्पर्धकांचा सत्कार करण्यात आला. विविध स्पर्धा परीक्षांसाठी नावलौकिक असलेल्या फिनिक्स स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र नवा मोंढा नांदेड येथे मार्गदर्शन घेऊन आज अनेक स्पर्धक मंत्रालय स्तरापासून ते ग्रामपंचायत स्तरापर्यंत शासकीय सेवेत कार्यरत आहेत. याचाच एक भाग म्हणून गेल्या मागील नजीकच्या काळात यशस्वी झालेल्या स्पर्धकांचा आज सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून प्राध्यापक थोरात सर यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती व या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संचालक प्राध्यापक पठाण सर यांनी केले व विविध शासकीय विभागात विविध पदावर नियुक्त असलेल्या युवक युवतींनी आपले मनोगत व्यक्त केले.
माझं नाव रमेश किशोरराव कपाळी, माजी सैनिक आहे मी आणि फिनिक्स क्लासला रेग्युलर मी अ, अभ्यास केला आणि सर आणि थोरात सर यांच्या मार्गदर्शनाखाली मी अभ्यास केला. हे खूप चांगलं मार्गदर्शन करतात आणि शिक चांगलं शिकवतात. यांना शिकवल्यामुळे, यांच्या प्रयत्नामुळे, शिकवल्याच्या आणि मी मेहनत केल्यामुळं माझ्यापाशी आज ग्रामपंचायत अधिकारी म्हणून माझी यवतमाळ इथे निवड झालेली आहे. मी तिथं सध्या रुजू आहे. या क्लासचे खूप खूप मी आभार आहे मला शिकवल्याबद्दल. धन्यवाद.
संतोष शहाणे आहे. मी फिनिक्स अकॅडमीचा विद्यार्थी आहे. ही अकॅडमी सर्वात छान आहे. सर्वात हे सातत्य, एकाग्रता ठेवा आणि या अकॅडमीला नक्की भेट द्या आणि नक्की या सरांचं मार्गदर्शन घ्या, एवढंच मी सांगेन. अं, माझं परभणी अं, परभणी जिल्हा न्यायालय येथे माझं सिलेक्शन झालेलं आहे. ज्युनियर क्लर्क यापदी माझं सिलेक्शन झालेलं आहे.
माझं नाव किरण महादेव हंबर्डे आहे. मी फिनिक्स क्लासची विद्यार्थिनी आहे. पठाण सर आणि थोरात सरांच्या मार्गदर्शनामुळे मी आज क- नांदेड न्यायालयामध्ये कनिष्ठ लिपिक म्हणून पदावर सिलेक्ट झालेली आहे. धन्यवाद.
माझं नाव आष्टुरे वैष्णवी राजू. मी लातूर जिल्ह्यातले आहे. मी इथं अ, सरांच्या ओळखीमुळं मी नांदेडला आले फिनिक्स अकॅडमीला. मी इथं फक्त सहा महिने अभ्यास करून माझं अ, पूर्ण अभ्यास पूर्ण झाल्यानंतर मी इथं पोलीस भरतीची तयारी केल्यानंतर अ, मी ना नाशिकला फॉर्म भरला व मी इथं नाशिक सिटी पोलीसमध्ये सिलेक्शन झालं.
माझं नाव अनिता दिगंबर अकोलवाड. मी जिल्हा परिषदला आरोग्य विभागामध्ये बीड आणि जळगाव या ठिकाणी लागलेले आहे. मी फिनिक्स विद्यार्थिनी, फिनिक्स अकॅडमीची विद्यार्थिनी आहे. सरांच्या अ, सरांच्या पाठिंब्यानं, शिक्षणाने मी या पोस्ट पोस्टला पोहोचलेले आहे. सर्वांनी तुम्ही फिनिक्स अकॅडमी जॉईन.
माझं नाव दर्शना बालाजी आंबे पवार. माझी परभणी जिल्हा न्यायालय येथे लिपिक, कनिष्ठ लिपिक पदी निवड झालेली आहे. मी फिनिक्सची विद्यार्थिनी आहे.
माझं नाव प्रियंका नरहरी डहाळे. मी नांदेड येथील आहे, इतवारा शक्तीनगर भागातील. अं, माझी निवड नंदुरबार येथे सार्वजनिक आरोग्य विभागमध्ये ग्रुप सी मध्ये भांडारपाल या पदी झालेली आहे. तिथे मी कार्यरत आहे सध्या. आणि त्यानंतर आता धुळे जीएमसी मध्ये अं, सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये तिथे माझे दोन रिझल्ट आलेले आहेत.
आणि मी पठाण सरांच्या मार्गदर्शनाखाली अभ्यास केला. फिनिक्स क्लासेस नांदेडमधील चांगला क्लासेस आहे. सर, मला अजून मार्गदर्शनाखाली मी अजून मोठी पोस्ट घेण्यासाठी प्रयत्न पण करणार आहे.
मी प्राध्यापक थोरात सर, फिनिक्स अकॅडमी येथे मराठी विभागाचा प्रमुख आहे. पठाण सर, थोरात सर, त्यानंतर दुसरेही काही सर आहेत जे गणित विषय घेतात. हे सर्व मिळून आम्ही फिनिक्समध्ये चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन करतो, ज्याच्यामुळं आज तुम्हाला सर्वांना इथे जो निकाल दिसत आहे हा त्याची परिणती आहे. फिनिक्स हा नांदेड जिल्ह्यातला सर्वोत्तम पर्याय आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी फिनिक्स क्लास जॉईन करावा आणि दररोज अभ्यास करून नोकरी मिळवावी.
मी संचालक प्राध्यापक पठाण सर, फिनिक्स स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, नवा मोंढा, नांदेड. दोन हजार आठ पासून स्पर्धा परीक्षेतील विद्यार्थ्यांना सातत्याने योग्य मार्गदर्शन करत आहे. जेव्हापासून अकॅडमीची सुरुवात आहे तेव्हापासून आजपर्यंत कित्येक हजारोच्या वर विद्यार्थ्यांचं मुंबई मंत्रालयापासून ते गावातील ग्रामपंचायतीपर्यंत असंख्य विद्यार्थ्यांचं शासकीय सेवेचं स्वप्न आम्ही पूर्ण करू शकलो आहे. आणि मला माझ्यासोबत थोरात सरांसारखी व दुसरे खूप चांगले मार्गदर्शक सहकारी म्हणून भेटले आहेत. यातच विद्यार्थ्यांचं निवड होतंय, यात मला खूप मोठा अभिमान आणि आनंद आहे.